हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप शांतीचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि जे काही तुमचे स्वप्न असतील ते तुमच्या जीवनामध्ये पूर्ण झाले पाहिजे ही मी पूर्ण ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओची सुरुवात करते. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण की एक सिक्रेट वस्तू वापरून कसं आपण दोन पैसे वाचवायचे आणि जीवाला पण धोका नाही असं काम आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशापासून काय करते मी तर ते तुम्हाला सांगते. तर चला व्हिडिओची सुरुवात करते. आणि थोडाफार माझा आवाज दमल्यासारखा येत असेल तर मी कामं करून करून खूप थकलेली आहे थोडीफार. आणि कोणते कामं केले हे तर तुम्हाला सांगतेच व्हिडिओ.
तर बघा, आता सिक्रेट गोष्ट सांगते तुम्हाला. सिक्रेट काही नाही आहे, तर एवढंसं कोलगेट राहो, कोणतेही राहो, क्लोजअप, कोलगेट, कोणताही प्रकार राहो, कोणत्याही कंपनीचा, तर ते घ्यायचं. आणि हे जे बटनांवर डागं राहते, कितीही काळं असो, आता मी नेहमी पुसत राहते म्हणून माझ्या बटणं जास्त म्हणजे काड्या वगैरे डागं वगैरे नाही आहे त्याच्यावर, थोडे थोडेच आहे, तरी मी तुमच्यासाठी ट्राय करून दाखवत आहे. आणि कॉटन घ्यायचा, कॉटनवर थोडंसं कोलगेट घ्यायचं आणि जास्त नाही लागत, थोडंसंच लागते. आणि ते मग असं पुसून काढायचं, तर तुमचे कितीही काळे काळे डागं पडले असे ना तर ते निघून जातात, पूर्ण ऑइली पूर्णच निघतात. तर हे आता चार्जर आहे, चार्जर पण काळं काळं झालेलं होतं, तर त्याला पण मी पुसून काढलेलं. तर असा सिक्रेट गोष्ट आहे, हे तुम्हाला मी सांगितली आणि तुम्ही पण ट्राय करून पहा. मी याच्या पहिले ट्राय केलेलं आहे, नेहमी ट्राय मी त्याचं म्हणजे कोलगेटनीच पुसते. माझे जेवढे बटनाचे बोर्ड जे आहे घरामधले ते पूर्ण मी पुसून काढते त्यांनीच, तर पूर्ण 100% चांगले पांढरे शुभ्र निघतात. तुम्ही करून पहा ट्राय, नंतर मला कमेंट करा निघते की नाही म्हणून. तर चला, आज मी पूर्ण सोफ्यावरचे कवर वगैरे धुवायला काढलेले आहे आणि पूर्ण धुवून घेतले. आणि धुवून घेतल्यानंतर मी गॅलरीमध्ये सावलीमध्येच वाळू टाकते कपडे, कारण उन्हामध्ये आता जास्त ऊन तापतात, तर त्याच्यामुळे ऊन तापतात तर कपडे असे म्हणजे दिवसभर राहते ना, तर त्याने व्हाईट वगैरे पडतात, कलर वगैरे जातात, म्हणून मी सावलीतच वाळत टाकते कपडे. तर गॅलरीतच टाकून दिलेली आहे मी. आणि आता करत आहे क्लिनिंग. आणि बोर्ड वगैरे माझे पूर्ण पुसून झालेले होते आणि थोडंफार म्हटलं चला हॉलचं आता टेबल वगैरे पुसून घेते. आणि खूप दिवस झालेले होते, साफसफाई केलेलीच नव्हती मी, तर 2 दिवस झाले व्हिडिओ पण टाकलेला नाही आहे. तर चला म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करा. आणि कोलगेटचं कसं काय वाटलं तुम्हाला तुम्ही करून पहा ट्राय, तेव्हाच मला म्हणजे कमेंट करा की खरं आहे की नाही म्हणून. आणि मी ट्राय करते तेव्हाच मी व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. आणि चला आता फ्लावर वगैरे छान धूळ वगैरे काढून घेत आहे. पूर्णच साफसफाई केली आहे मी, सोफ्याच्या कवरपासून पूर्णच साफसफाई काढलेली आहे. आणि त्याच्यामुळे आणि गजानन प्रगट दिवस वगैरे होता ना, तर त्याच्या तेव्हाच केलेली मी, आता नाही केली, कारण हा व्हिडिओ आधीचाच आहे, आधीच बनवलेला होता, पण आता वेळानं टाकण्यात येत आहे त्याच्यामुळे. तर <clears throat> कारण दारं वगैरे छान पुसून घेते, तर कॉलिननी पुसले मी दारं वगैरे सर्व, कारण लाकडाला पाणी वगैरे नाही लागलं पाहिजे म्हणून. आणि जे बटनचा प्रकार आहे हा थोडा म्हणजे याच्यासाठी मी दाखवला तुम्हाला का जसं आपण असं हे घेतो, कापड वगैरे घेतो, ओलसर राहते कापड वगैरे. हे बोर्ड आहे माझं किचनमधलं, तर हे तर जास्तच चिकट होतात, कारण की गॅसच्याच बाजूला असल्यामुळं. तर ते पण मी साफ करून घेत आहे, तुम्हाला दाखवत आहे. आणि पूर्ण असं तर कॉटन घ्यायचा, कॉटनला पाणीसुद्धा नाही लागत, काहीच नाही, फक्त कोलगेट घेतलं की पुसून होऊन जाते. आणि असं आपण ओला कापड घेतला किंवा कॉलिन कशानेही पुसलं तर त्यांनी आपल्याला भीती वाटते शॉक वगैरे लागायची, याने शॉक लागायची पण काहीच भीती नाही आहे. सहजपणे हलक्या हाताने जरी थोडंसंही फिरवलं ना तर पूर्ण असं म्हणजे छान निघतात, खूपच छान निघतात. बघा मी त्याची बटन जे आहे ना ते पण चिकट वगैरे आली होती, तर ते पण त्यांनीच पुसून घेत आहे. ते पण छान पांढरी शुभ्र निघाली मस्त. तर असं आहे हा उपाय, हा पण मी बघितलेलाच आहे, पण आता तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि याच्या पहिले पण शेअर केला मी. तर चला म्हटलं आता कोणी व्हिडिओ तो बघितला असेल पहिलेचा, कोणी नसेल बघितला म्हणून मी पुन्हा सांगितलं तुम्हाला. तर बघा किती छान निघाला आहे, पांढरे शुभ्र निघाला आहे. हा तर किचनमधला बोर्ड आहे माझा. आणि ते बटन पिन जे आहे ना ते मिक्सरची आहे, ते वाईट आली होती, तर हे सॉरी चिकट आली होती, तर ते त्यांनी ते पण वाईट वाईट निघाली छान. तर असं आहे. आणि तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा. आणि चला आता मग रॅकमधले भांडे घासलेले नाही आहे मी, आत्ताच घासले होते संक्रांतीच्या वेळेस वगैरे, पण आता फक्त मी पुसून घेत आहे, धूळ होता त्याच्यावर, त्याच्यामुळे पुसून घेत आहे. पूर्ण रॅक पुसून घेते आणि भांडे पण पुसून घेते, म्हणजे घासत नाही, कारण आता उन्हाळ्याचं सीझन लागलेलं आहे. तर आता थोडंफार म्हणजे वाळवणाचं वगैरे निघेल तर तेव्हा मला पूर्ण डबे मग काढून घासावंच लागते भरभूर करासाठी वगैरे, म्हणून मी फक्त पुसून लावले, कारण प्रगट दिन असल्यामुळे थोडं म्हणजे साफसफाई केलेली मी. तर चला आता वाळले माझे पूर्ण सोफ्यावरचे कवर वगैरे वाळून गेलेले आहे, कारण ऊनच एवढी तापते ना, तर कपडे टाकल्याबरोबरच थोडेफार हे म्हणजे वाळून जातात. आणि मशीनमधून ड्रायच करून काढते तर त्याच्यामुळे लवकरच वाळतात. आणि छान आता सोफ्यावर म्हणजे लावून घेते. तर मी म्हणजे पहिल्यांदा ड्रेस घातलेला होता. तर तुम्ही म्हणा पहिल्यांदा ड्रेस घातला होता, आता साडी घातलेली होती. तर मी नंतर ते पुसता पुसता मग मला पूजेला वेळ होत होता, म्हणून मी पहिले आंघोळ करून घेतली. आणि आंघोळ केल्यानंतर नंतर मग बाकीचे उरलेले जे कामं होते क्लिनिंग नंतरची, तर ते करत आहे. पूजा वगैरे करून घेतली होती, जेवण वगैरे झालेलं आणि नंतर करत आहे. आता माझा हॉल वगैरे पूर्ण आवरून झाला, कवर वगैरे पूर्ण लावून झालेलेच आहे, तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि हॉलमधलं ओके झालेलं होतं. आता होतं किचनचं, तर किचनचं मला म्हणजे रॅक तर पुसूनच घेतलेली होती मी. आता राहिल्या होत्या ते ट्रॉलीचं म्हणजे बाहेरचं, कारण तिथे भांडे वगैरे घासतील आणि हे 8ही दिवसातून 4 दिवसातूनही जरी पुसलं ना तर कमीच आहे याला, म्हणजे जेवढं पुसान तेवढं ते खराब होतातच, कारण की तिथे भांडे वगैरेही घासते ना, तर त्याच्यामुळे पांढरे पांढरे डागं वगैरे पडतात. तर मी म्हटलं चला आता आपल्याला म्हणजे पूर्ण काढलेलीच आहे साफसफाई, तर क्लिनिंग पूर्णच ओके लागेल. तर ट्रॉल्या वगैरे छान पुसून झाल्या आणि नंतर आता फ्रीज वगैरे तर झाले, माझी आतमधली क्लिनिंग वगैरे पूर्ण होऊन गेलेली. आणि नंतर भूक लागली, त्याच्यामुळे छान मस्त टमाटरचं भरीत बनवलेलं, जसं आपण वांग्याचं बनवतो तसं कच्चे ही लाल टमाटर जे होते ते छान मस्त जाळीवर ठेवून भाजून घेतलेले आणि त्याचे वरचे जे साल राहते ते पूर्ण काढून घेतले. आणि काढल्यानंतर त्याच्यात मस्त पालीचा कांदा, सांबार आणि काय म्हणतात तिखट वगैरे टाकायचं. मी मिरची वगैरे टाकत नाही, कारण जास्त तिखट लागते म्हणून थोडंफार तिखटच टाकते. तर पूर्ण छिलटं काढून घेतले छानपैकी, त्याला बारीक करून घेतलं, हातानेच कुचकरायचं. मी ते चम्मचनी माझ्याकडून होतच नव्हतं, कारण जेमे तोपर्यंत जे थोडंफार कच्चं वगैरे राहिलं तर ते बारीक होऊन जातात. आणि त्याच्यामध्ये कांदा आणि काय म्हणतात वाटाण्याचे दाणे होते थोडेफार, ते पण टाकून घेतलेले मी. आणि खूप छान लागतात असं भरीत, आणि भाकर जर असली ना तर खूपच सुंदर लागतात. त्याच्यामुळे मला अधूनमधून असं करायला आवडते, मलाच काय सर्वांनाच आवडते. आमच्याकडे असं आम्ही याला कुचलाच म्हणतो, जसं कोणी भरीत म्हणतात, कोणी कुचला म्हणतात. तर असं बारीक करून घ्यायचं छान. आणि आता मी हे झालं की मस्तपैकी जेवण करून घेते. आणि जेवण केल्यानंतर पुन्हा थोडीफार क्लिनिंग आहेच माझ्या मागे. तर म्हटलं पहिले जेवण करून घ्यावं, कारण कामाकामात कसं जेवणाला आपलं मन नसते. पण चला म्हटलं आता भूक लागली तर जेवण करूनच घ्यावं. तर खूप सुंदर दिसतात, दिसायला खूप बारीक केलेलं बघा. आणि छान राहिलेली क्लिनिंग पुन्हा करून घेते. वॉश एरियाकडचा एरिया पूर्ण राहिलेला होता तर तो क्लिनिंग करून घेते आता. आणि जे हँडवॉश आहे तो पण मला काढून घ्यायचा होता. तर बघा आता कैची घ्यायची ना, तर कैची वगैरे काहीच घेतली नाही मी हातामध्ये.
ते पॉलिथिन तोडायला. तर दातांनीच कधी कधी असं होते आपलं, <laughs> म्हणजे सवय कधी जात नसते. कैची घ्यायच्याऐवजी तोंडातच गेलेला आणि माझ्या तोंडात पण गेलेला तो. आणि ते पावडर टाकून त्याचं पाणी बनवावं लागते हँडवॉशचं. तर चला आता बाकीचे कामं करून घेते. कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान छान कमेंट करत जा. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना. आणि आता थोडीफार राहिलेली नळं वगैरे घासून घेते. बाथरूम वगैरे घासून घेतलेलं होतं मी पहिलेच. तर चला म्हटलं वेळ आहे तर ते पण करून घ्यावं. झाली माझी आता पूर्ण क्लिनिंग. आणि कोलगेटचं जे होतं ते उपाय कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. बाय.